नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण एम आय टी कॉलेज या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही बूथ लागलेले आहेत. नागरिक आत्ता स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी मतदानासाठी येताना दिसत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल, आपलं ओळख सांगा प्रथम.
नमस्ते, मी तुषार सुरेश भेगडे.
बरं, तर या ठिकाणी मतदान प्रक्रिया कशी चालू आहे, काय सांगाल?
या या ठिकाणी आजचं जे मतदानाचा जो कार्यक्रम चालू आहे हा खूप छान पद्धतीने चाललेला आहे.
बरं.
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मतदार राजा या ठिकाणी या मतदानाच्या निमित्ताने करतोय.
बरं.
खऱ्या अर्थाने जे आपली लोकशाही आहे, जो मतदानाचा अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्र संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला आपला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार खऱ्या अर्थाने जपण्याचं काम या ठिकाणी अपक्ष उमेदवार किशोर भाऊ भेगडे यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि तो अधिकार या ठिकाणी मतदारांना मिळवून देण्याचं काम किशोर भाऊंनी केलेलं आहे. आणि ते केल्यामुळं लोकांचं खरंच प्रतिक्रिया आता आम्हाला या ठिकाणी भेटल्यावरती कळतात की लोक म्हणली बरं आलं भाऊंमुळं आम्हाला मागील नऊ वर्षापासून मतदानाचा अधिकार आम्हाला आमच्यापासून दुरावला गेलेला होता, तो मतदानाचा अधिकार आम्हाला भाऊंमुळे मिळालेला आहे. आणि त्या उत्स्फूर्त प प्रतिसाद त्या त्या निमित्ताने या ठिकाणी मतदार राजा मतदानाच्या माध्यमातून करत आहे.
बरं, प्रशासनाचं सहकार्य काय आहे आणि कसं आहे?
प्रशासन प्रशासनाचं सहकार्य पण खूप चांगल्या पद्धतीने आपल्या या ठिकाणी सगळं व्यवस्थित होण्यासाठी पोलिसांचा जो दल आहे, जे पोलिसांचा जो क हे या ठिकाणी संच आहे तो खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. तसंच त्या पद्धतीने आतमधील आतमध्ये जे अधिकारी लोक बसलेले आहेत त्यांचंही खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य या ठिकाणी नागरिकांना मतदार राजाला होत आहे.
नक्की, धन्यवाद.